आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुढ़ी पाड़वा स्पेशल थाली. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सुरुवात करूया गोड रेसिपीपासून. तर मी बनवणार आहे मस्त शेवयाची खीर. तर त्याच्यासाठी कढई ठेवली आहे गॅसवर आणि 2-3 चमचे आपलं जे गावरान तूप असतं ना, ते तूप टाकून घेतलं आहे कढाईमध्ये. तूप गरम झाल्यानंतर एक वाटी भरून शेवया टाकून घेतलेल्या आहेत. जाडवाल्या शेवया घेतलेल्या आहेत. सोबत काजू आणि बदाम टाकून घेतलेले आहेत. 10-12 10-12 बारीक तुकडे करून तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकून घेऊ शकता. आता छान मस्त लालसर रंगावर काजू बदाम शेवया भाजून घेतल्या. नंतर मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच मी आता अर्धी वाटी साखर टाकते आणि एक मोठा चमचा दूध मसाला टाकला आहे. दूध मसाला ऑप्शनल आहे. तर आता जी खीर आहे ती खीर आपल्याला 10 मिनटं शिजून घ्यायची आहे लो टू मिडियम गॅसवर. त्याच्यासाठी गॅस पूर्ण कमी करून मी खीर दुसऱ्या गॅसवर ठेवून दिली. जोपर्यंत खीर शिजत आहे तोपर्यंत इथं आपण आता वांगी भात बनवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी कुकर ठेवला आहे गॅसवर. सोबतच कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक मोठा चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर बी टाकलेले आहे पेस्टमध्ये. सोबत मध्यम आकाराचे 3 कांदे लांबसर कट केलेले छान 2-3 मिनिट परतून घेतले. नंतर टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटोही लांबसर कट करून घेतलेले आहेत आणि 4-5 बारीक बारीक वांगे लांबसर कट करून घेतलेले आहेत. छान वांगेही कांद्यासोबत परतून घेतले आणि नंतर इथं काळा मसाला, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि मीठ आणि एक मोठी मध्यम आकाराची वाटी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेतले. छान 2-3 मिनिट तांदूळ कुकरमध्ये मिक्स करून घेतले. सोबत एक वाटीसाठी 2 वाट्या पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेतलं आणि कुकर आता साईडच्या गॅसवर ठेवून द्यायचे. जोपर्यंत भाताची प्रोसेस करीत होतो तोपर्यंत खीर बनवून तयार झाली. आता इथं कुकर ठेवून दिलं दुसऱ्या गॅसवर. आता तोपर्यंत मी बनवून घेणार आहे बटाट्याची भाजी. बटाट्याच्या भाजीसाठी कढई ठेवून घेतली गॅसवर. कढाईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की जिरे टाकून घेतले, कांदा टाकला. कांदा छान 2-3 मिनिट परतून घेतला. नंतर इथं एक चमचाभर अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेतली. पेस्ट देखील मिनिटभर मस्त फ्राय करून घेतली. सोबत टोमॅटो टाकून घेतला. एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकला. नंतर लाल चटणी, धना पावडर, गरम मसाला, हळद पावडर आणि मीठ टाकून मसाले मिक्स करून घेतले. आता इथं चिरून घेतलेले बटाटे टाकले. बटाटे वाफवलेले नाहीत, कच्चेच साली काढून बटाटे चिरून घेतलेत. मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतले. मसाल्यासोबत बटाटे मिक्स करून घेतले. नंतर पाणी घालून घेतलं आणि भाजीला उकळी आली की थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून छान भाजी शिजण्यासाठी गॅसवर ठेवून दिली. तोपर्यंत इथं भाजीची तयारी करून घेतली. इथं बटाटे साली काढून बटाटे चिप्स करून घेतले आणि पालकाची पानं सोबत इथे एक वाटी बेसनामध्ये जिरे, ओवा, कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट टाकून छान पीठ मळून घेतलं आणि थोडासा मी खायचा सोडा देखील टाकला होता चिमूटभर. तुम्हाला हवा असला तर टाका, नसला तर नाही टाकला तरी चालेल. छान पाणी घालून इथं भज्याचं पीठ मळून घेतलं आणि भज्याचं आता मी आज ना पालकाचे आणि बटाट्याचे भजे करणार आहे, तर ते पालकाचे डायरेक्ट पानं मी इथं पिठात बुडून त्याचे भजे करणार आहे आणि बटाट्याचेही चिप्स केलेले इथं पिठात बुडून बटाट्याची भजे करणार आहे. तर इथं आपली भाजी वगैरे शिजून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त सरबरीत अशी बटाट्याची भाजी झाली आहे. तुम्हाला रस्सा थोडा जास्त करायचा असला तर तुमच्या हिशोबाने पाणी टाकू शकता. आणि इथं वांगी भात बी आपला तयार झालेला आहे. आता लगेच मी तेल गरम करून घेतलं कढाईमध्ये आणि पापड तळून घेतले. तुम्हाला हवा असेल तर कुरडई बी तळू शकता. मी फक्त पापड तळले होते आणि पापड तळून झाले की लगेचच भजे तळायला घेतले. सगळ्यात अगोदर इथं पालकाची भजी टाकून म्हणजे तेलात सोडून दिले. पानाला पीठ लावायचं आणि तेलात ते पीठ सोडून द्यायचं. छान मस्त सोडा टाकल्यामुळे गच्च असे भजी फुगतात आणि मस्त इथं पालकाचे टम फुगलेली अशी भजी तयार झाली. पालकाची भजी काढून घेतली की लगेचच मी इथं बटाट्याचे भजे करून घेतले. या पद्धतीचे पालकाचे आणि बटाट्याचे भजे माझ्या मुलांना खूप आवडतात. आणि नॉर्मल कांदा बारीक चिरून किंवा लांबसर चिरून तर आपण नेहमी भजे बनवतोच, पण थोडे वेगळे खायचे असतील तर या पद्धतीचे पालकाचे आणि बटाट्याचे भजे खायला खूप भारी लागतात. तर इथं मी बटाट्याचेही भजे तळून घेतले आणि भजी वगैरे तळत भज्याचं पीठ ज्यावेळेस मळून घेतलं होतं त्यावेळेसच मी पुऱ्याचं देखील पीठ मळून घेतलं आणि भजे तळायचे झाले की लगेचच मी इथं पुऱ्या तळून घेतल्या. आता पुऱ्याचं पीठ मळणं नॉर्मलच आहे, सगळ्यांना येतं, म्हणून मी काय ते पीठ मळून दाखवलं नाही, डायरेक्ट पुऱ्या तळलेल्याच दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते देखील. तर मग अशा पुऱ्या फुगल्या आणि सोबत भात देखील मस्त झालेला होता. मग अशी नीट दाखवता आला नाही. लगेचच मी इथं ताट भरायला घेतलं. बटाट्याची भाजी, खीर, सोबतच आपला वांगी भात, सोबत आपले 2 पद्धतीचे भजी, पापड आणि होत्या सोबत आपण बनवलेल्या पुऱ्या. अशी झटपट आणि एकाच घंट्यात तयार होणारी गुढ़ी पाड़वा स्पेशल थाली एकदम सिस्टमॅटिक केलं ना तर 45 मिनिटातच तुमची ही थाली बनवून तयार होते. मी दाखवलं तशा पद्धतीने एका पाठमाग एक एक रेसिपी करून घेतल्या की लगेच थाली तयार होते. आवडली तर लाईक नक्की करा.